maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र 18 न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत लोंढे हे गेल्या 4 वर्षांपासून जोमाने तयारीला लागलेले आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे तसेच महिला सबलीकरण यावर भर दिलाय. अन्याय अत्याचारांना वाचा फोडण्यामध्ये चंद्रकांत लोंढे यांना पिंपरी चिंचवड शहरात यश आलेलं आहे. अशा कामाच्या जोरावरती पिंपरी विधानसभेतून चंद्रकांत लोंढे हे नाव महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहेत. गेल्या 4 वर्षांपासून युवकांच्या मनामध्ये राज्य करणारे चंद्रकांत लोंढे हे पिंपरी विधानसभेतून इच्छुक आहेत. तर अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
विधानसभा.
पिंपरी विधानसभेमध्ये बऱ्यापैकी कामकाज माझं चालू आहे. वॉर्ड रचना लक्षात घेता युवकांना कशा पद्धतीने प्रेरित करता येईल, महिलांचे प्रश्न कशा प्रकारे सोडवता येईल हे माझ्या कार्यालयात आता सध्या काम चालू आहे. आणि जर पिंपरी विधानसभेतली गुन्हेगारी आणि जी मक्तेदारी लागलेली आहे ती जर थांबवायची असेल तर मला नक्कीच वाटतं की बाबा पिंपरी विधानसभेमधून एखादा मातंग समाजाचा चेहरा पुढे आला तर समाजाच्या वतीनं मला त्या पद्धतीचं पाठबळ मिळेल. आणि मी जे आज काम करतो युवकांसाठी, कुठंतरी गुन्हेगारी पार्श्वभूमी थांबली पाहिजे. आज तुम्ही मागच्या टर्ममध्ये पिंपरी विधानसभेतल्या काही गोष्टी तुम्ही स्वतःच तुमच्या वर्तमानपत्रातनं आणि सोशल मीडियातनं चालवल्या आहेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि पिंपरीचं नंदनवन झालं पाहिजे या अपेक्षा मनात ठेवून मी माझं कामकाज चालूच ठेवलेलं आहे आणि पिंपरी विधानसभेसाठी जोरदार तयारी आहे आमची.
एकंदरीत आपण जर
कसं असतं, आपल्या कामातनं आपल्या कृतीतनं पक्षश्रेष्ठींनी आपली दखल घेतली पाहिजे, अशा स्वरूपाचं काम करणं हे चंद्रकांत लोंढेला आवडतं आणि ज्ञात आहे. तुम्ही बघताय पिंपरी चिंचवड शहरात मी गेली 2 वर्षापासून हा दुसरा माझा राजकीय पक्ष आहे. पहिल्याही राजकीय पक्षात माझं काम करण्याची पद्धत, धडाडी, आंदोलनं, मोर्चे, रस्त्यावरची लढाई तुम्ही सर्वांनी पाहिली आहे. हेच करत असताना आपण फक्त रस्त्यावरतीच लढाई लढत राहण्यात रस ठेवण्यापेक्षा युवकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला सभागृहात जाणं गरजेचं असतं. त्यासाठी माझी तयारी आहे आणि यासाठी मला माझ्या सर्वपक्षीय युवकांचा खूप असा पाठिंबा आहे आणि काँग्रेस पक्षातर्फे माझी व्यूहरचना त्याच पद्धतीने चालू आहे. वेळ आल्यानंतर वेळेला मी माझी ताकद, माझं संघटन आणि माझं नेतृत्व हे मी सिद्ध करेन, याचंच श्रेय म्हणून पक्ष माझी 100% दखल घेईल अशी मला तरी अपेक्षा आहे.
नेते.